घडीचा शाळा स्तरावरचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे निपुण भारत कृती कार्यक्रम. तर मित्रांनो, निपुण भारत कृती कार्यक्रम हा पाच मार्च दोन हजार पंचवीस ते आपल्याला तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत राबवायचा आहे आणि या अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांची टप्प्याटप्प्यानुसार स्तर निश्चिती करायची आहे. तर मित्रांनो, जवळपास दोन वेळा आपली स्तर निश्चिती करून झालेली आहे आणि उद्या दिनांक पाच एप्रिलला आपल्याला पुन्हा एकदा स्तर निश्चिती करायची आहे. तर मित्रांनो, निपुण भारत हा जो कृती कार्यक्रम आहे या संदर्भात आपण सुरुवातीपासून महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघितलेले आहे आणि आजसुद्धा एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आपण आलेला आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. आपल्याला हा जो कृती कार्यक्रम आपण राबवत आहोत या अंतर्गत आपल्याला शाळा स्तरावर काही महत्त्वाचे रेकॉर्ड ठेवायचे आहे. तर मित्रांनो, आपण ते रेकॉर्ड अगदी सहजपणे सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे, आपल्याला मित्रांनो हार्ड वर्क न करता स्मार्ट वर्क करायचं आहे आणि अगदी सहजपणे अतिशय सुंदर आणि आकर्षक आणि अतिशय सोपे असे जे रेकॉर्ड आहे ते आपण तयार करणार आहोत. फाईलच्या सहाय्याने मित्रांनो आपण काही रेकॉर्ड तयार केले, जे काही रेकॉर्ड तयार केलेले आहे ते मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे आणि कॉमेंट सेक्शनमध्ये मला सांगा ते आपल्याला कसे वाटले.
मित्रांनो, मी
तर मित्रांनो, जर आपल्याला अशा पद्धतीने जर रेकॉर्ड तयार करायचे असतील तर आपण या निपुण भारत कार्यक्रमाचे जे काही व्हिडिओ बघितलेले आहे आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर, त्यामध्ये मी बरेचसे आपल्याला साहित्य दिलेले आहे, बरेचसे साहित्य शेअर केलेले आहे. त्या साहित्यामधूनच आपण हे सर्व रेकॉर्ड जे आहे ते तयार.
तर करू शकता.
नमस्कार, मी राजमेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण भारत कार्यक्रम दोन हजार पंचवीस अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. आत्ता जो आपण कृती कार्यक्रम राबवत आहोत त्या कृती कार्यक्रम संदर्भात शाळा स्तरावर आपल्याला रेकॉर्ड ठेवायचा आहे. तर ते रेकॉर्ड आपण अतिशय सोप्या पद्धतीने फाईलच्या सहाय्याने कसे तयार करायचे. मित्रांनो, या अंतर्गत आता वरिष्ठ स्तरावरून आपल्या शाळेला भेटीसुद्धा सुरू झालेल्या आहे, त्यामुळे आपल्याला शाळा स्तरावर काही रेकॉर्ड वगैरे ठेवावं लागणार आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण रेकॉर्ड कसं तयार करायचं आणि आपल्या शाळेवर ठेवण्यासाठी कसं ते तयार करायचं याची संपूर्ण सविस्तर इत्यंभूत माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत माझ्या शाळेवर मी जे काही रेकॉर्ड तयार करून घेतलेला आहे तर अशा पद्धतीच्या काही फाईल तयार करून घेतलेल्या आहे. तर ह्या संपूर्ण फाईल कशा मी बनवलेल्या आहे ते मी आपल्याला आता सविस्तर समोर सांगणारच आहे. तर बघा, जवळपास मी आठ ते दहा फाईल तयार करून घेतलेल्या आहे आणि यामध्ये आपलं संपूर्ण जे रेकॉर्ड आहे ते येणार आहे. तर ते कसं असणार आहे ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. तर मित्रांनो, यामध्ये बघा, या दोन फाईल वेगळ्या असणार आहे आणि या वेगळ्या असणार आहे. तर बघा, यामध्ये हे एक फाईल मी तयार करून घेतली आहे, निपुण भारत कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस दिनांक पाच मार्च ते तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत कृती आराखडे असणार आहे हे. तर सध्या मी इथे एकच कृती आराखडा तयार केलेला आहे फाईलमध्ये, बाकीचे तयार करायचे आहे अजून, परंतु आपल्याला या पद्धतीने ते फाईल तयार करायची आहे आपल्या कृती आराखड्याची. तर बघा मित्रांनो, आपल्याला बऱ्याचशा पी डी एफ वगैरे मी शेअर केलेल्या आहे कृती आराखड्याच्या, त्याच पी डी एफ आपण वापरून हे जे कृती आराखडे आहे याची फाईल आपण तयार करून घेऊ शकता. स्वतः लिहिण्याचा जो त्रास आहे तो आपण वाचवू शकता.
आपण मित्रांनो करून ठेवतो हेच भरपूर होणार आहे, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आपण आपल्या शाळेवर अशा पद्धतीचं कृती आराखड्याची जे पी डी एफ आपल्याला प्राप्त झालेली असेल त्याची प्रिंट काढा आणि अशा पद्धतीची एक फाईल तयार करा. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची फाईल यामध्ये हे असणार आहे, ही असणार आहे निपुण भारत कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस पंचवीस दिनांक पाच मार्च ते तीस जून दोन हजार पंचवीस एकत्रित अहवाल फाईल असणार आहे. तर मित्रांनो बघा, इथे मी आपल्या शाळेचं नाव वगैरे टाकून घेतलेलं आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोळ्यागोंदी, केंद्र येरकड, पंचायत समिती धानोरा, जिल्हा गडचिरोली. तर बघा, आता ही फाईल मी आपल्याला दाखवणार आहे कशा पद्धतीची असणार आहे. तर यामध्ये मित्रांनो फाईलच्या वरच लिहिलेलं आहे एकत्रित अहवाल फाईल असणार आहे. तर यामध्ये बघा, आता यामध्ये तीन प्रपत्र मी घेतलेले आहे. प्रपत्र अ म्हणून जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे प्रपत्र पाहिलेले आहे, अहवाल पाहिलेले आहे, त्यामध्ये हे प्रपत्र होतं. त्यानंतर प्रपत्र ब आणि प्रपत्र हे जे दुसरं होतं संकलनाचं, हे एक याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर मित्रांनो आपले आता जे टप्पे आहे, जसं सुरुवात आपली पाच मार्चला झाली पहिला टप्पा, त्यानंतर वीस मार्चला दुसरा टप्पा झाला आणि आता उद्या तिसरा टप्पा आहे आपला अध्ययन स्तर निश्चितीचा. तर असे तीस जूनपर्यंत हे टप्पे चालणार आहे, आठ टप्पे होणार आहे. तर यामध्ये टप्प्याटप्प्यानुसार आपल्याला ही जी फाईल आहे ती भरायची आहे, हे प्रपत्र जे आहे ते भरायचे आहे. तर बघा, आता सुरुवातीचे दोन जे टप्पे झालेले आहे मित्रांनो त्याचा अहवाल मी ऑलरेडी दिलेला आहे, परंतु ही फाईल मी तयार करताना इथे कोरेच घेतलेलं आहे, त्यामध्ये मी अजूनपर्यंत ते लिहिलेलं नाही आहे. तर यामध्ये मी ते लिहून घेणार आहे. तर ते वरिष्ठ स्तरावर सादरसुद्धा झालेलं आहे, तर यामध्ये फक्त ते लिहून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीची फाईल आपण एकत्रित अहवाल फाईल म्हणून तयार करून घ्या. या सं संदर्भात ज्या काही पी डी एफ आहे मित्रांनो त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून या अगोदरसुद्धा शेअर केलेल्या आहे आणि जर आपल्याला लागत असतील तर पुन्हा आपण एकदा शेअर करणार आहोत, मला तसं कॉमेंट्स करा. तर बघा, ही झाली आता आपली एकत्रित अहवाल फाईल आणि आपले कृती आराखडे. तर कृती आराखडा सध्या मी एकच फाईल बनवलेली आहे मित्रांनो, यामध्ये आपल्याला दोन ते तीन कृती आराखड्याचे फाईल बनवावे लागणार आहे. तर आपल्या लक्षात येण्यासाठी मी एक फाईल आपल्याला दाखवलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे ह्या ज्या फाईल आहे मित्रांनो, इथे बघा, निपुण भारत कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस दिनांक पाच मार्च ते तीस जून दोन हजार पंचवीस अहवाल फाईल. तर ही अहवाल जे असणार आहे, हा जो अहवाल असणार आहे हा दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीसचा असणार आहे. तर याची स्वतंत्र फाईल आपण तयार करून घेतलेली आहे मित्रांनो. हे समजण्यासाठी अगदी सोपं असणार आहे, वरिष्ठ स्तरावर आपल्याला दाखवण्यासाठी सोपं असणार आहे आणि वरिष्ठ स्तरावर जे काही अधिकारी बघणार आहे त्यांना सुद्धा पाहिल्यानंतर त्यांना सुद्धा समाधान ते व्यक्त करणार आहे. तर बघा, ही जी फाईल आहे आता यामध्ये काय असणार आहे, तर पाच मार्चला जे आपल्या कृती कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे निपुण भारत अंतर्गत, यामध्ये बघा अशा पद्धतीचं आपण हे करून घेतलेलं होतं. यामध्ये आपण प्रपत्र हे टाकले दोन, जे आपण सुरुवातीच्या काही व्हिडिओमध्ये बघितलेले होते. क्षमता पडताळणी जी होती दुसरी ते पाचवीसाठी एक स्वतंत्र प्रपत्र आपण तयार करून घेतलेलं आहे, इथे राईट मार्क करून घेतलेले होते. या पत्रा हे जे प्रपत्र आहे याची माहिती आपण ऑलरेडी बघितलेली आहे. तर या फाईलमध्ये आपण ते घेऊन घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरं जे प्रपत्र आहे हे गणिताचं असणार आहे, म्हणजे हे दोन प्रपत्र यामध्ये घेतलेले आहे, मराठी आणि गणित. त्यानंतर यामध्ये बघा तिसरं जे असणार आहे इथून आता दुसरीचं जे क्षमता पडताळणी नमुना जो होता परिशिष्ट दोन, त्याचा इथे अहवाल येणार आहे. विद्यार्थ्यांच्या नावानुसार जो काही अहवाल आपल्याला परिशिष्ट आलेलं होतं तो यामध्ये आपण जोडून घेतलेला आहे. आणि इथे दिनांक बघा पाच तीन दोन हजार पंचवीसचा हा संपूर्ण अहवाल असणार आहे. हे संपूर्ण फाईलच पाच मार्च दोन हजार पंचवीसची असणार आहे. तर मित्रांनो, टप्प्यानुसार आपण प्रत्येक फाईल बनवलेली आहे. अशा आठ फाईल आपण तयार करणार आहोत. दिसायला खूप सुंदर असणार आहे, आकर्षक असणार आहे आणि समजायला सुद्धा खूप असणार खूप सुंदर असणार आहे. आपल्याला पाहिल्याबरोबर आपल्याला असं समोर अहवाल द्यायचं काम पडलं तर लगेचच आपल्याला एक फाईल काढून पटकन ते देता येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीचा हा असणार आहे. इयत्ता दुसरी इथे असणार आहे. त्यानंतर दुसरीचंच जे वाचन होतं, वाचनाचं जे वाचन होतं त्याचा संपूर्ण अहवाल यामध्ये स्वतंत्र आलेला आहे स्तरानुसार.
दुसरीचा इथे
त्यानंतर तिसरं जे होतं यामध्ये बघा लेखन, दुसरीचं लेखन आलेलं आहे, स्वतंत्र हे प्रपत्र आपण यामध्ये जोडलेलं आहे. त्यानंतर संख्याज्ञान दुसरीचं त्याचं स्वतंत्र प्रपत्र इथे जोडलेलं आहे. आणि त्यानंतर जे संख्यावरील क्रिया आहे दुसरीच्या त्याचं स्वतंत्र प्रपत्र जोडलेलं आहे या फाईलमध्ये. तर त्यानंतर बघा तिसरी तिसरी चौथी पाचवीचं होतं, त्यामध्ये आपण विद्यार्थ्याचे नाव लिहून घेतले आणि त्यांचे स्तर निहाय लिहून घेतले इथं. तर हे बघा, हे संपूर्ण पाच मार्चला जे सुरुवातीची आपली स्तर निश्चिती झाली त्याचा अहवाल आहे हा. त्यानंतर यामध्ये तशाच पद्धतीचे प्रपत्र असणार आहे. जसं आता हे मराठी वाचनासाठी असणार आहे, यामध्ये विद्यार्थ्याचे नावं लिहून घेतलेले आहे. त्यानंतर लेखनाचं असणार आहे मराठी, त्यानंतर संख्याज्ञानचं असणार आहे गणिताचं, आणि शेवटी जे असणार आहे ते असणार आहे संख्यावरील क्रिया. तर हे अशा पद्धतीची जवळपास आठ ते दहा पान पानाची आपण फाईल तयार करून घेतलेली आहे आणि हे असणार आहे पाच मार्च दोन हजार पंचवीसची. तर अशाच पद्धतीची मित्रांनो आता दुसरा जो टप्पा आला आपला वीस मार्चचा, त्याची सुद्धा फाईल आपण तयार करून घेतलेली आहे. यामध्ये आपोआपच तिथे काही स्तर वाढणार आहे किंवा कमी जास्त ते होणार आहे. तर बघा सेम प्रपत्र असणार आहे, फक्त यामध्ये आपण स्वतंत्र ते प्रत्येक टप्प्यानुसार करून घेतलेले आहे. हे वीस मार्कचं आहे. तर आता हे वीस मार्कची फाईल आहे, हे संपूर्ण फिल झालेली आहे कारण आपला वीस मार्कचा टप्पा सुद्धा पूर्ण झालेला आहे. तर अशा पद्धतीने बघा हे संपूर्ण आपण भरून घेतलेलं आहे. आणि हे मित्रांनो जेव्हा आपल्याकडे वरिष्ठ अधिकारी वगैरे येणार आहे तेव्हा त्यांना दाखवण्यासाठी खूप हे सुंदर असणार आहे, त्यांना समजायला सुद्धा अगदी सोपं जाणार आहे आणि आपल्याला दाखवायला सुद्धा ते खूप चांगलं वाटणार आहे. तर बघा अशा पद्धतीचे आपण फाईल अगदी सोप्या पद्धतीने तयार करून घेऊ शकता. हे संपूर्ण जे प्रपत्र होते मित्रांनो हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून ऑलरेडी शेअर केलेले आहे. तर ही होती वीस मार्च दोन हजार पंचवीसचा जो टप्पा झाला त्याची फाईल. आता ही आहे पाच एप्रिल दोन हजार पंचवीसची फाईल. तर मित्रांनो पाच एप्रिलचा जो तिसरा टप्पा आहे अध्ययन स्तर निश्चितीचा हा उद्या आहे आणि आपणाला मी संपूर्ण फाईल तयार करून घेतलेली आहे. आता प्रत्येक टप्पा झाल्याबरोबर आपण ते भरून भरून घेणार आहोत. तर बघा आता हे कोरी आहे, आपणाला इथे दिनांक टाकून घ्यायचा आहे, वर्ग वगैरे टाकून घ्यायचे आहे. हे प्रपत्र आपल्याला माहीतच आहे. हे दोन प्रपत्र त्यामध्ये येणार आहे, मराठी आणि गणिताचं स्वतंत्र येणार आहे. आणि त्यानंतर इथे बघा, इथे तिसरीचं तिसरी चौथी पाचवीचं जे होतं ते इथे येणार आहे परिशिष्ट चार. इथे दिनांक आपण टाकून घेणार आहोत पाच एप्रिलचा आणि इथे विद्यार्थ्याचे नाव येणार आहे त्याच पद्धतीने. हे मित्रांनो फाईल कोरी आहे कारण हा टप्पा आपला उद्या आहे. तर बघा, चार एप्रिलला मी हा व्हिडिओ शूट करत आहोत आणि पाच एप्रिलला आपला तो टप्पा आहे. तर हे फाईल पूर्ण कोरी आहे. अशा पद्धतीने संपूर्ण प्रपत्र इथे आपण जोडून ठेवलेले आहे. हे फक्त भरायचं आपलं काम राहिलेलं आहे. तर हे झालं मित्रांनो पाच एप्रिल दोन हजार पंचवीसचं. अशाच पद्धतीने आता जो त्याच्या समोरचा टप्पा असणार आहे वीस एप्रिलचा, तो सुद्धा आपण तयार करून घेतलेला आहे. पूर्ण फाईल जी आहे आपली तयारच आहे. इथे आपल्याला फक्त ते माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर पाच मेचा हा टप्पा असणार आहे, त्याची फाईल असणार आहे. त्यानंतर वीस मेचा हा टप्पा, याची फाईल, त्यानंतर पंधरा जून आणि शेवटचा जो असणार आहे ते असणार आहे तीस जूनचा. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण जे निपुण भारत कार्यक्रम आहे त्याचं रेकॉर्ड आपल्या शाळा स्तरावर अगदी सहजपणे ठेवू शकता. हे जे संपूर्ण प्रपत्र आहे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण ऑलरेडी बघितलेले आहे. याच्या फक्त आपल्याला प्रिंट काढून हे तयार करता येणार आहे. आपल्याला एक सेंचुरी पेपर घेऊन हे सगळं अगदी सोप्या पद्धतीने हे फाईल तयार करता येणार आहे. किंवा आपण ज्या मार्केटला फाईल मिळतात त्या फाईलमध्ये सुद्धा हे संपूर्ण प्रपत्र लावून तशासुद्धा तयार करून घेऊ शकता. आपल्या स्तरावर मित्रांनो आपण आपल्या पद्धतीने तयार करून घ्या. दिसायला आकर्षक आणि समजायला सोपं असा हे रेकॉर्ड असणार आहे निपुण भारत कार्यक्रमाचं. आणि आपल्या आपल्या शाळा स्तरावर हे आपल्याला ठेवणं गरजेचं सुद्धा असणार आहे. तर मित्रांनो बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर या संदर्भात आपल्याला रेकॉर्ड वगैरे कशा पद्धतीने ठेवता येईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने जास्त काही मेहनत न करता आपल्याला अशा पद्धतीचं जर आपण रेकॉर्ड ठेवलं तर आपल्याला समजायला आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर असणार आहे. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.